श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला ज्यांच्या मागे शनिग्रह आहे, ज्यांच्या मागे साडेसाती सुरू झालेली आहे, असं ज्यांना ज्यांना सांगितलं आहे, ज्यांचे ग्रह बरोबर नाहीत, त्यांच्या मागे शनी सुरू झालेली आहे असं ज्यांना सांगितलं आहे त्यांच्यासाठी मी आज उपाय सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. माणूस हा कोणत्याही चांगल्या क्षेत्रात जिद्दीने, चिकाटीने, आत्मविश्वासाने प्रयत्न जर करीत असेल तर त्याला एक ना एक दिवस त्या कामामध्ये यश हे न निश्चित मिळतच असते. पण अपयशाने खचून न जाता ते प्रयत्नाने त्याने त्याचे प्रयत्न चालूच ठेवले पाहिजेत. मग त्याला त्याच्या कामामध्ये यश नक्कीच येईल. दगडात देव दिसतो, गाईत माता दिसते, कावळ्यात तर सर्व पूर्वज दिसतात, पण माणसातच माणूस का दिसत नाही? ज्या दिवशी माणसातला माणूस दिसेल त्या दिवशी देवालाही प्रसन्न व्हावेच लागेल. आपण इतके प्रयत्न करायचे, इतके प्रयत्न करायचे की देवाला पण आपल्या पुढे आपली इच्छा, आपल्याला आशीर्वाद द्यावंच लागेल. त्यासाठी आपण आपल्या मागे साडेसाती कमी करण्यासाठी हे दोन उपाय जरूर करायचे आहेत. काय करायचं आहे? शनिदेवाच्या मंदिरामध्ये आपल्याला कुठल्याही शनिवारपासून सुरुवात करायचं आहे. शनिवारपासून सुरुवात केल्यानंतर पुढील चाळीस दिवस तुम्हाला हा लगातार उपाय करायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्ही तुमचं आंघोळ वगैरे आटपून झाल्यानंतर शनिदेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. शनिदेवाच्या मंदिरामध्ये जात असताना तुम्हाला तुमच्यासोबत तिळाच्या तेलाची छोटीशी बॉटल घ्यायची आहे. एकदाच तुम्ही पाव किलो तेल घेऊन ठेवू शकता आणि दररोज शनिदेवाला वीस ग्रॅम, पन्नास ग्रॅम जेवढं काही तुम्हाला शक्य होईल तेवढं शनिदेवाला ति तिळाचं तेल अर्पण करायचं आहे. डोक्यावर अर्पण करू शकता, शनिदेवाच्या चरणावर सुद्धा अर्पण करू शकता. आणि तेल अर्पण केल्यानंतर शनिदेवाला तुम्ही तुमची विनंती करायची आहे. तुमच्या मागची साडेसाती, शनीचे ग्रह बरोबर करण्यासाठी महाराजांना, शनिदेवाला विनंती करायची आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये बसूनच एक माळ ओम शनेश्वराय नमः, ओम शनेश्वराय नमः हा मंत्र एक माळ जप करायचा आहे. म्हणजेच एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. शनिदेवाच्या मंदिरामध्ये बसूनच हा तुम्ही उपाय करायचा आहे. म्हणजे एकशे आठ वेळेस ओम शनेश्वराय नमः हा मंत्र जप तिथं मंदिरामध्ये बसूनच करायचा आहे. लगातार तुम्ही चाळीस दिवस हा उपाय करायचा आहे आणि चाळीस दिवसामध्ये नक्कीच तुम्हाला फरक जाणवून येईल. आणि दुसरा उपाय म्हणजे मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मारुतीच्या मंदिरामध्ये जात असताना तुम्ही तिळाचेच तेल वापरायचं, तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा. मारुतीच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन दर शनिवारी जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही मारुतीला शेंदूर लावायचा आहे.
आणि जर शक्य नसेल तर फक्त तेलाचा तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरी पण चालते. हे सुद्धा उपाय तुम्हाला शनिवारपासूनच सुरुवात करायचा आहे. ज्या शनिवारपासून तुम्ही सुरू केलात त्याच्या दुसऱ्या दिवशी पासून लगातार चाळीस दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुमची पूजा आटपून झाल्यानंतर, दिवा लावून झाल्यानंतर मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला एक माळ मारुतीचा मंत्र जप करायचा आहे आणि हनुमान चालिसा एक वेळेस म्हणायचा आहे. मारुतीचा कोणता मंत्र आहे तो बघा, ओम श्री हनुमंताय नमः, ओम श्री हनुमंताय नमः हा मंत्र एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. हा सुद्धा मंत्र तुम्ही लगातार चाळीस दिवस म्हणायचा आहे. चाळीस दिवसाच्या नंतर तुम्हाला नक्कीच फरक मिळेल आणि फरक पण पडेल. तुमची शनी पण कमी झालेली असेल आणि तुमची जी काही साडेसाती तुमच्या मागे लागलेली आहे ती सुद्धा कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. हे खूप प्रखर उपाय आहेत. सर्वांनी हे दोन्हीही उपाय जे ज्यांना सोपा वाटला त्यांनी हे उपाय जरूर करून पाहायचे आहेत. शनिदेवाचा पण उपाय तुम्ही करून करू शकता आणि मारुतीचा पण उपाय तुम्ही करू शकता. दोन्हीही उपाय सोपे आहेत, दोन्हीही उपाय तुम्ही करायचे आहेत. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.